म्हणजे ना हे संपूर्णपणे लाकडाचं बांधकाम आहे. वरती जे आहे ते काचेचं रिफ्लेक्शन, एकदम शांतता आहे इथे. म्हणजे बॅकग्राऊंडला ना श्री स्वामी समर्थांचा जाप चालू आहे. याच महापुरुषामुळे आपल्या देवळात आज आपण देव पाहतोय. बरा कबाब घेतलेत, 60 रुपये प्लेट आहे. त्या सूपमध्ये अजिनोमोटो नाही आहे. नमस्कार मंडळी, मी प्रथमेश तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो माझ्या मराठमोळ्या ब्लॉगमध्ये. आणि आज आम्ही आलो आहोत नालासोपाऱ्याला. मी स्वतः आणि माझी छोटीशी फॅमिली, माझी बायको आणि हा माझा मुलगा अद्वय, 4 महिन्याचा आत्ताच झाला आहे. तर आम्ही आलो आहोत आज वाघोलीला, नालासोपारा येथील. आणि येण्याचं कारण म्हणजे वाघोली येथे नवीन श्री स्वामी समर्थ यांचा मठ तयार केला आहे. आणि वाघोलीच्या आसपास एवढी परिसर आहेत ना, तिथे अजून खूप खूप अशी सुंदर सुंदर मंदिरं आहेत. त्यातमध्ये एक वाघोलीचं वाघेश्वरी मंदिर आहे, जी ग्रामदेवता आहे. आता त्याच्या समोरच आहे मी उभा. हे बघा, हे इथे आहे मंदिर आणि त्याच्या समोरच असा तलाव आहे. सगळी दृश्य मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्याचसोबत आपण आज जाणार आहोत एक गणपती मंदिर आहे जे 15 फूट जमिनीच्या खाली आहे, तर आपण तिथेसुद्धा जाणार आहोत. आणि जमलं तर आज शनिवार आहे, तर म्हटलं वाघोलीमध्येच शनी मंदिर आहे, तर तिथेसुद्धा, आणि संत बाळूमामांचं मंदिर, तिथे जाऊन मी एकदा ब्लॉग बनवला होता. पण शनिवार असल्यामुळे तिकडे माहोलचा जो आनंद असतो ना, तो घेण्याची मजा काही वेगळी असते. तर मेन आहे आपला स्वामी समर्थांचा जो मठ आहे तो पाहायसाठी चाललो आहे आणि गणपती मंदिर आहे. तलाव आहे बरोबर मंदिराच्या समोरच आहे आणि या तलावात इतके मासे आहेत ना, हे बघा इथे, ते खूप नीट पाहावं लागतं एकदम. भरपूर मासे आहेत इथे. इथे खाली गेलं की सगळे पळतात हे बघा. आणि इथे समोरचं दृश्य बघितलं ना तर अगदी असं वाटतंय की आपण केरळला आलो. तर हे जे मंदिर आहे ना वाघेश्वरी मंदिर, सध्या अजून दर्शनासाठी खुलं नाही आहे. तर 7 वाजता इथे संध्याकाळी आरती वगैरे होते. तर आम्ही आता पुढे जाऊन भूमिगत मंदिरात जात होते. ते जे माणसं होते ते बोलले की तुम्ही पुढे जा, तोपर्यंत ते मंदिरात, गणपती मंदिरात जाऊन या. मी गाडी पार्क करून आता आतमध्ये जे आहे ना ते गणपती मंदिर आहे तिथे चाललो आहे. आता हे जे तुम्ही जे गार्डन वगैरे बघताय ना समोर, हे आत्ताच काही वर्षांपूर्वीच रिनोव्हेट केलं आहे. आधी तर इथे असं साधंच होतं, पण आता खूप छान प्रकारे रिनोव्हेट केलं आहे. तर समोरचा जो हॉल आहे ना तो आहे आपला स्वामी समर्थांचा मठ. बरोबर स्वामी समर्थांच्या मठाच्या बाजूलाच जे आहे ते आहे आपल्या तिकडे ते डोम शेप दिसतंय, तो आहे आपला गणपतीचं मंदिर. तो पण समोर आहे ना तिकडे, तिथे आहे आपला बाप्पा आहे. तिथे जाऊन आता पाय पडायचं. हं, तो तिथे अजून एक बाबू पण आलाय ना.
तर हे इथे समोरच ना एक स्वामींची मूर्ती आहे, वरती मंत्र लिहिला आहे दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. आणि एवढं शांत आहे ना इथे, बसायसाठी सुद्धा व्यवस्था आहे इथे. म्हणजे दर्शन घेतलं की तुम्ही इथे आरामात जे आहे ते ध्यान स्मरण करू शकता. तर आता आपण दर्शन करू स्वामी समर्थांच्या पादुकांचे दर्शन. आणि आता आमचा अद्वय जो आहे तो स्वामी समर्थांच्या पायाशी चालला आहे चरणस्पर्शासाठी. हे बघा केवढी सुंदर मूर्ती आहे स्वामींची, एकदम शांतता आहे इथे. म्हणजे कसं नव्यानेच तयार केलं आहे हा मठ इथे. आणि इथे बॅकग्राऊंडला ना श्री स्वामी समर्थांचा जाप चालू आहे. तुम्ही इथे ते समोर ना त्याला सतरंजी, हां सतरंजी दिली आहे, तिथे आपण बसून व्यवस्थित आपण जप वगैरे करू शकतो, थोडा वेळ नामस्मरण पण करू शकतो. आणि केवढी सुंदर मूर्ती आहे रे स्वामींची, मूर्ती खूप छान आहे ना. अशीच आपल्या इथे विरारला पण एक चंदनसारला एकदम वेगळीच मूर्ती आहे ती, तिथेसुद्धा आपण जाऊ एक दिवस. आणि अद्वैत तर बाबा काय बोलायलाच नको, <laughs> तो एकदम हे झाला आहे, काय करू ना काय नको. इथे कसं आहे बघा ना, म्हणजे शांतता पण आहे ना, आणि त्याच्यामुळे तुम्ही हवं तेवढा मनसोक्त इथे बसू शकता, स्वामींना पाहू शकता. श्री स्वामी समर्थ. हे बघा इथे जे गणेश मंदिर आहे ना त्याचा टायमिंग आहे सकाळी 7 ते संध्याकाळी 8 वाजता, सोमवार ते रविवार. आणि हे याची थोडीफार अशी माहिती दिली आहे या मंदिराची. तर हे मंदिर जे आहे ते स्वयंभू मंदिर आहे. तर ह्यांचं यूट्यूब चॅनलसुद्धा आहे आणि यांना जे सिल्वर बटन मिळालं आहे त्याचं यांनी ते लावलं आहे. हे बघा, तर आता मी मंदिरात जातो आहे. तर मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे बघा इथे असे गोल गोल जिने केलेत आणि मग इथून खालून जाऊन आपण घ्यायचं आहे गणपती बाप्पाचं दर्शन. हे बघा इथे समोर आहे आपल्या गणपती बाप्पाचं, इथे आहे समोर आपला गणपती बाप्पा. आणि या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे बघा इथे वरून असं केलं आहे. आणि इथे बघा मेडिटेशनला सुद्धा तुम्ही इथे बसू शकता. आणि इथे दर मंगळवारी संकष्टी चतुर्थीला आणि गणेश चतुर्थी अंगारकी चतुर्थीला होते इच्छापूर्ती गणपतीची पूजा. आणि हा आपला बाप्पा जो आहे तो आहे इच्छापूर्ती गणेश. बरं, आणि या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे ना हे संपूर्णपणे लाकडाचं बांधकाम आहे. वरती जे आहे ते काचेचं रिफ्लेक्शन दिलं आहे आणि समोर गणपती बाप्पा. अबो बाप्पा.
गणपती बाप्पा आहे ना. तर असं म्हणतात की हा गणपती जो आहे ना तो स्वयंभू गणपती आहे. खूप छान आणि सुंदर अशी मूर्ती आहे. आणि इथे बाजूला पाहिलं तर इथे श्रीरामाचं सुद्धा मूर्ती ठेवली आहे आणि इथे बाजूलाच देवीची इतकी सुंदर छोटी मूर्ती आहे. आता हे जे आपण पाहतोय ना ते आहे अमरेश्वर महादेव आणि हा सुद्धा स्वयंभू आहे. जय भोलेनाथ. 2001 मध्ये जेव्हा भाऊसाहेब फुलारे ते जमिनीचं काम करत होते तेव्हा त्यांना खणकाम करताना ही शंकराची पिंड जे अमरेश्वर महादेव आणि जो आपण स्वयंभू गणपती पाहिला त्यांना हे खणकाम करताना मिळाले इथे. आणि तेव्हा मग त्यांनी इथे मंदिराची स्थापना केली. म्हणजे हे 2001च्या पासनाची ही मंदिर आहेत, पण आता इथे रिनोव्हेशन केल्यापासून खरंच खूप सुंदर बनवलं इकडे, अप्रतिम आहे. इथे फोटोग्राफीची सुद्धा व्यवस्था आहे, म्हणजे जे बॅकग्राऊंडला जे असतं ना आपण फोटो काढू शकतो किंवा इथे गार्डन आहे खेळायसाठी, तर खूप छान प्रकारे इथे बनवलं आहे. गार्डनमधले जे पाळणे आहेत ते बघा कसे सजवलेत फुलांनी. परत इथे हा जो झुला आहे तो सजवलेला आहे. परत हे बघा इथे बैलगाडी, तिथे तो फोटोसाठी एक स्थान आहे. तर असं खूप छान प्रकारे सजवलं इथे. दर्शन करता करता आमचा बाबू झोपला सुद्धा. अजून एकट्याला शनी मंदिरात घेऊन जायचं आहे, भरपूर दिवसापासून घेऊन नाही गेलो. तर इथे येताना ना एक असं एकदम गावच्यासारखं फील येत होतं ना की ना वाईब येते. मी आलो वाघेश्वरी मंदिरामध्ये आणि इथे बघा शिवाजी महाराजांची मूर्ती, म्हणजे आपल्या महाराष्ट्राचे दैवत आणि याच महापुरुषामुळे आपल्या देवळात आज आपण देव पाहतोय. हे बघा ही आहे वाघेश्वरी माता, इकडची ग्रामदेवता. बाजूला आहेत भैरवनाथ आणि महालक्ष्मीचं. या मंदिरात ना मी आलो आहे आधी पण आणि इथे सेपरेट व्लॉगसुद्धा शूट केलेला आहे. अरे बघा इथे शनी शिळा आहे, प्रति शनी शिंगणापूर, हनुमानाची सुद्धा प्रतिमा ठेवली आहे तिथे. तर इथे आपण तेल वगैरे इथे आपण अर्पण करू शकतो. कसं आहे
छान आहे.
इथे बघा, हा शनी मंदिरात असा प्रसाद मिळतो दर शनिवारी वगैरे. खिचडी दान सुद्धा करू शकतात.
आणि हे जे मंदिर आहे ना ते मी सकाळी येऊन एकदा शूट केलं होता, संपूर्ण ब्लॉग जो होता तो, पण संध्याकाळचं मंदिर वाव, हे जे रोषणाई वगैरे केली आहे थोड्या वेळाने आपण बघू.
बहुत दिनों बाद कुछ बाहर का खाने मिलेगा.
<laughs> हराभरा कबाब घेतलेत, 60 रुपये प्लेट आहे.
60 रुपये.
आणि भरपूर काय काय होतं, चीज नगेट, साबुदाणा आणि बाकी वडापाव, खूप फ्रेंच फ्राईज वगैरे भरपूर आहे. आणि चायनीज पण आहे व्हेजमध्ये, 60-60 रुपये.
नको चायनीज, आपण आपल्या घरी बनवू.
Okay, you enjoy now हराभरा kebab.
You also.
Yes. हे बघा मी आणले आता अजून व्हेज कटलेट आणि हराभरा कबाब ते एकदम मस्त होते. आणि आणलं आहे व्हेज सूप एकतासाठी.
हां.
आणि याची स्पेशालिटी म्हणजे सूपमध्ये अजिनोमोटो नाही आहे.
हां. वाव, ग्रेट.
फूड क्वालिटी तर इकडची एक नंबर आहे. हे कटलेटसुद्धा मस्त आहेत. आणि ते हराभरा कबाब जे होते ना ते तर एकदम ज्युसी होते. बघा दिवाळी आली आहे तर म्हटलं आता इथे शॉपिंगसुद्धा करते एकदा. रांगोळी, लाईट्स, कंदील सगळं काही. बघा आता सुपर ॲक्टिव्ह झाला आहे. ह्याची मस्ती आता काय थांबायची नाही, पण हा व्लॉग मला इथे थांबावा लागेल. असा फॅमिलीसोबतचा टाईम आम्ही या सॅटर्डेला स्पेंड केला आहे. तर विरार वसईजवळ असे भरपूरसे स्पॉट आहेत आणि तुम्हीसुद्धा जर हा व्हिडिओ पहिल्यांदा मुंबईजवळ राहत असून पाहत असाल तर तुम्ही अशा ठिकाणी येऊन सुट्टीच्या दिवशी व्हिजिट देऊ शकता. बघा आम्हाला 2 तास लागले विरार टू नालासोपारा वगैरे जाण्या येण्यात वगैरे सगळं मिळून पूर्ण दर्शन वगैरे करेपर्यंत. खूप छान स्थळं आहेत तिथे आणि हे जे मंदिर आहेत ते खूपच छान प्रकारे बांधली गेलेत आणि फूड वगैरे तर खूप छानच होतं तिकडचं. मग आता पुढच्या वीकमध्ये येते दिवाळी, इथे आम्हाला दिवाळीची तयारीसुद्धा करायची आहे, तर त्याची थोडीशी शॉपिंगसुद्धा केली शेवटी शेवटी. आता साफसफाई वगैरे सुरुवात आहे उद्यापासून. तर आता मित्रांनो भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Till then bye.